नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांची आडत व्यापाऱ्यांची बैठक. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आडत व्यापाऱ्यांची एक बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. बैठकीला संबोधित करताना पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरींनी व्यापार करत असताना कोणत्याही प्रकारचा अडथळा किंवा समस्या निर्माण होणाऱ्या व्यापाऱ्यांना त्वरित नांदगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. त्यांनी व्यापारिकांना आश्वासन दिले की त्यांची समस्या सोडवणूक करण्यात पोलीस प्रशासन तत्पर राहील. बैठकीमध्ये शेतकरी बांधवांकडून एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. शेतकरी आपल्या शेतीमालाची विक्री करण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीने बाजारात आणतात, मात्र अनेक ट्रॅक्टर ट्रॉलींना रिफ्लेक्टर नसतात. यामुळे अनेक अपघात होण्याची शक्यता असते. यावर पोलीस निरीक्षक चौधरींनी व्यापारी वर्गाला ट्रॅक्टर ट्रॉलींना रिफ्लेक्टर बसवण्याची सूचना करण्याची मागणी केली. याशिवाय काही व्यापाऱ्यांच्या वतीने मांडवड रस्त्यावर असलेल्या कांदा कळीच्या संदर्भातही चर्चा करण्यात आली. या रस्त्यावर असलेल्या व्यापारिकांनी शेतमालाची वाहतूक करण्यासाठी मटण मार्केटच्या रस्त्याचा वापर केला जातो. मात्र मटण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्यामुळे वाहतूक करणाऱ्या ट्रकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या अतिक्रमणामुळे रस्त्यावर रहदारीस त्रास होतो. या संदर्भात व्यापारी वर्गाने प्रशासनाकडे मागणी केली की अतिक्रमणधारक व्यावसायिकांना तात्काळ हटवून रहदारीस होणारा अडथळा दूर करावा. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी या सर्व मुद्द्यांवर योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आणि रहदारींसाठी आवश्यक उपाययोजना लवकरात लवकर करण्यात येतील असे सांगितले. त्यांनी बाजार समिती व व्यापारी वर्गाच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. बैठकीस नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार Mali, police constable Mehar, police constable Sachin Mundhe यांच्यासह बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार आणि व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यापारी वर्गातर्फे कांदा व्यापारी यज्ञेश क्रांती यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले. या बैठकीचे आयोजन केल्यामुळे नांदगाव परिसरातील व्यापारिकांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामुळे व्यापाराच्या सुरक्षेसाठी व रहदारीसाठी सकारात्मक बदल होईल अशी आशा आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.